असतील आणि मग काँग्रेसचे आमचे जे काही लोक असतील तर त्यांना आणि बाकीचे जे काही वंचितचे असतील तर या सगळ्या पक्षातील प्रमुखांची एक बैठक आज संध्याकाळी याच ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. त्यामागचा हेतू एवढाच आहे की आगामी होणारी लोकसभेच्या निवडणुकीची काय पद्धतीने कशा पद्धतीने आपलं यामध्ये वाटचाल राहील, कशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे आणि कशा पद्धतीने ही जागा जिंकायची आहे. जागा जिंकणं हा आमच्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आघाडी धर्म आणि पाळणं आणि वर जे पवारसाहेब निर्णय घेतील ते निश्चितपणे आम्ही सगळे मानणारे लोक. हा तिकीट मागेपर्यंत आम्ही मागेही सांगितलं आपल्याला की तिकीट ज्यांना मिळेल मित्रपक्षामध्ये, आत्ता तर चर्चा चालू आहे, आपल्याला दाखवतात सोलापूर काँग्रेसकडे गेलेली आहे, हे सगळ्या ठीक आहे, पण आमच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुधीरजी खरटमल आणि प्रमोद गायकवाड यांनी देखील तिथं त्या पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहे. आता ही इच्छा आहे, हा एक प्रस्ताव पार्टी पुढे ठेवलेला आहे, पार्टी पुढे ते त्याच्यावर निर्णय घेण्याचा सर्व अधिकार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सर्वेसर्वा आणि आमचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आहे, जयंत पाटील साहेबांचा आहे, प्रदेश काँग्रेसचा आहे. ते जे निर्णय घेतील, जो काही निर्णय घेईल, मग कोणी उमेदवार असला तरी त्याचा प्रचार प्रसार आणि त्याला ताकद देण्याचं काम सोलापूरची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार हे करणार. आणि म्हणून त्याच दृष्टिकोनातून आज सगळ्या पक्षाच्या प्रमुखांची बैठक आज या हॉटेलमध्ये बोलवण्यात आलेली आहे. आता
ते बुधवारी टायमिंग काय त्या पदयात्रेचं, त्या यात्रेचं सुरुवात?
4 वाजता, दुपारी
दुपारी 4ला.
भैया साहेब, आता तुम्ही म्हणालात की उमेदवाराच्या बाबतीत बोलताना आधी यांचा खरटमल साहेबांचा त्यांच्यावरती दावा होता, प्रमोद गायकवाड साहेबांचा दावा आहे.
4.
एकत्रित काम करणार म्हणजे प्रणिती शिंदेचं जे नाव आता चर्चेला जाते काँग्रेसकडनं आणि काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ राहिलेला आहे, तुमचा दावा संपलेला आहे की दावा असणार आहे तसा तसा?
नाही, आत्ता तर आमचा दावा कायम आहे. दोघांनी पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहे, तसं त्यांनी सांगितलेलं आहे. पक्ष नेतृत्व त्याच्यामध्ये काय विचार करून निर्णय घेणार आहे, मला वाटतं ते जे काही विचार होईल तिथं पक्ष पातळीवर होईल आणि जो निर्णय महाआघाडीचा होईल तो निर्णय आमच्या सर्वांना मान्य राहील. पवारसाहेब जो निर्णय देतील, पवारसाहेब जो आदेश देतील तो आम्ही मान्य करणार.
आजच्या बैठकीचा विषय काय राहणार?
आजच्या बैठकीमध्ये आगामी होणारी लोकसभेची निवडणूक त्या भाजपला टक्कर देण्याकरता कशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल हा महत्त्वाचा अजेंडा राहील आजच्या मीटिंगमध्ये. कारण भाजपचे गेल्या 2-3 टर्ममध्ये इथं खासदार राहिलेले आहेत आणि शिंदे साहेब गेल्यानंतर आपला सगळ्या दोन वेळा साहेबांचा पराभव झाला आणि दोन्ही वेळेला इथं भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे. आणि आत्ता जी ताकद मिळालेली आहे, तुम्ही सगळे जाणकार आहात, माझ्यापेक्षा तुम्हाला खूप माहिती आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट निश्चित तुमच्याही लक्षात आहे का अजितदादाची आहे, उद्धव ठाकरेच्या पक्षाची ताकद आहे का तुमच्या त्या शिंदेची ताकद आहे, काँग्रेसची तर ताकद जी आहे ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ही सगळी ताकद जर एकवट झाली, एकत्र आले, तर मला वाटतं लोकसभा आम्ही सहजरित्या जिंकू शकतो.
नाही, पवार साहेब जो निर्णय देतील ते मान्य करू असं तुम्ही सांगितलेलं आहात. असं आहे की प्रणिती शिंदे जर खासदारकीला जात असतील तर मध्य विधानसभेच्या उमेदवाराचा पुन्हा प्रश्न निर्माण होतो विधानसभेच्या तेव्हा, आणि अल्पसंख्याक बहुल मध्य विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं त्यानंतर जर खासदारकी त्यांना दिली तर आमदारकी तुम्ही मागणार आहात का, विशेषतः तुम्ही मागणार आहात का उमेदवारी काय?
तो नंतरचा भाग आहे.
नाही, मी आज तर काही त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण अजून हे जर तरच्या गोष्टी आहेत.
आम्ही लोकसभा लढणे
तुम्हाला माहित आहे राजकारणामध्ये काही होऊ शकतं आणि प्रत्येकाने इच्छा व्यक्त करणे काही त्याच्यामध्ये
नाही, पण तुम्ही एक गोष्ट कॉम्प्रोमाइज जर करत असाल तर दुसऱ्या गोष्टीला त्यांना कॉम्प्रोमाइज करायला सांगणार आहात का?
नाही, आज तो विषयच नाही आहे. आज आमच्या पुढे लोकसभा आहे आणि मग विधानसभा आणि महानगरपालिकाही तेवढ्याच ताकदीने लढलं पाहिजे.
तो विषय आज नाही आहे बॉस.
आजच्या मीटिंगमध्ये तोही चर्चेला येणारा विषय आहे की येणाऱ्या सर्व निवडणुका एकत्र लढण्याची गरज आहे.
महाविकास आघाडीकडून सध्या प्रणिती शिंदे तयारी करतायत सोलापूर लोकसभेसाठी.
मग
अचानक त्या जर भाजपमध्ये गेल्या तर पर्यायी उमेदवार ठेवलेले आहे तर महाविकास आघाडी ढासळणार.
ते नेते ठरवतील.
आमच्याकडे दोन आमच्या उमेदवारांनी म्हणा किंवा आमच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहे आणि प्रणितीताईंनी वारंवार अशा पद्धतीचा इन्कार केलेला आहे की ते भाजपमध्ये जाणार नाहीत आणि त्यांच्या रक्तामध्ये काँग्रेसचा खून आहे, हे तुम्ही सगळ्यांनी छापलेलं आहे, दाखवलेलं आहे.
असं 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 पाहिजे आता.
आणि त्यामुळे आज तो विषय आमच्या पुढे तर नाही आहे. आम्ही फक्त एवढंच आपल्याला आश्वासित करू इच्छितो की पवार साहेब जे आमचे सगळ्यांचे नेते आहेत, सर्वसर्व आहेत आमच्या पक्षाचे, त्यांचा आदेश शिरोधार्य मानून एक सैनिकाप्रमाणे आम्ही काम करतो.
नाही नाही, प्रश्न काय होता माहित आहे का?
पर्यायी
त्यांनी जर भाजपमध्ये गेले, तुमच्याकडे पर्याय व्यवस्था आहे का?
पर्यायी उमेदवार आहे का?
आणि आमच्याकडे पर्याय व्यवस्था आहे ना. भाजपमध्ये गेल्यानंतर आमचे दोन इथं आहेत ना, सुधीर खरटमल साहेबांनी आपलं हे केलेलं आहे आणि प्रमोद दादांनी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. त्यामुळे ते जर भाजपमध्ये गेले तर आमच्याकडे उमेदवार आहेत, गेले तर. आणि हे जर आणि तरच्या गोष्टी आहेत. आज मला आत्ताच पत्रकारांनी कोणीतरी आता विचारलं की प्रणितीताई कामाला लागलेल्या आहेत म्हणून.
आता ते शरीफ सर तुम्ही म्हणल्यासारखं भाजपमध्ये जर कोणी जाणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला पर्याय देऊ शकतो.
त्यांचा प्रचार सुरू आहे, पण महाविकास आघाडीतील कोणी पदाधिकारी नेते कोणी दिसेना ग्रामीण भागात म्हणा किंवा शहरात, तर मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रचार चालू आहे.
सही करेक्ट आहे.
याचा अर्थ तुम्ही काय एकीकडे आपण म्हणताय की आम्ही
बघा,
त्यासाठी आज संध्याकाळी बैठक, आज त्यासाठी संध्याकाळी बैठक बोलवली आहे.
मिळून काम करू.
तुम्ही एकटंच करणार आहात का आम्ही म्हणून करायचं त्यांना आज मी बोलवलं त्यांना, आज त्यांना बोलवलं मी.
संध्याकाळच्या बैठकीला आमदार प्रणिती शिंदे येणार आहेत का?
नाही,
नाही नाही, त्यांचे पार्टीला कळवलं.
वंचित असणार आहे का बैठकीला? जागेची मागणी केली आहे सोलापूरच्या.
वंचितलाही दिलेलं आहे पत्र, वंचितलाही पत्र दिलेलं आहे आणि कम्युनिस्ट पक्षालाही पत्र दिलेलं आहे आणि बाकी उद्धव ठाकरेचे आमच्या इथले दासरी साहेब आहेत त्यांनाही पत्र गेलेलं आहे, चेतन नरोटे साहेबांना पत्र गेलेलं आहे की तुमच्या समन्वय समिती असेल, जे काही प्रमुख असतील, पक्ष ज्याला ठरवतो ते प्रमुख असतात, तर त्यांच्याबरोबर आपण बैठकीला यावं असं कळवलेलं आहे आणि निश्चितपणे सगळे येतील आणि त्याच्यामध्ये एक चांगलं विचारमंथन होईल. सगळं महाआघाडीला कसं आपण मजबूत करू हा याचा एक संदेशही आम्हाला लोकांमध्ये द्यायचा आहे.
डेरे साहेब, एक प्रश्न असा आहे की मागटल्या 3 महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाबरोबर राष्ट्रवादी जात असताना राष्ट्रवादीची प्रचंड प्रमाणात फरफट झाली आणि राष्ट्रवादीला काँग्रेस पक्षाकडून दुय्यम वागणूक मिळाली आणि त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीला राष्ट्रवादीला गोडी गुलाबीनं काँग्रेसनं बोलवून घेतलं आणि त्यांना म्हणजे प्रचाराला लावलं त्या कार्यकर्त्यांना. अशी जर परिस्थिती निर्माण झाली पुढं आता लोकसभेला तुमचा वापर करून घेतला आणि महानगरपालिकेला विधानसभेला जर सोडून दिलं तर तुमची काय भूमिका असणार राष्ट्रवादीची? हे वास्तव आहे, हे वास्तव गोष्ट बोलू बा.
नाही, तुम्ही जे प्रश्न विचारला त्याचा उत्तर माझं असं आहे की हे सगळे निर्णय वरच्या पातळीवर, प्रदेश पातळीवर होत असतात. उमेदवारी जर लोकसभेची जर उद्या प्रणितीताईंना दिली आणि आम्ही त्यांना मदत करणं हे कर्मप्राप्त आहे. वरच्या नेत्यांचा आदेश मानणं आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू. तुम्ही म्हणल्यासारखं जर कोणी उद्या निवडून आल्यानंतर किंवा उद्या कोणी अशा पद्धतीने जर धोका देत असेल तर त्यांच्याकडे सगळी माहिती आहे आणि याची माहिती आम्ही वारंवार प्रदेशला पाठवत असतो. असं नाही की इथल्या ज्या ज्या घडामोडी घडतात त्या सगळ्या घडामोडीची माहिती प्रदेश पातळीवर अध्यक्ष आणि बाकीचे प्रदेशचे पदाधिकारी जेव्हा मीटिंगला जातात तेव्हा इथं काय घडत आहे याची सगळी माहिती इथून हे त्यांच्या प्रदेशच्या पदाधिकारी आणि पवार साहेबांच्या कानावर टाकली जाते.
साहेब, पवार साहेबांनी सत्ताधारीतले जे काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांना जेवायचं आमंत्रण दिले. एकीकडे महाविकास आघाडीचा तुम्ही मूठ बांधायचा प्रयत्न करताय, काय संदेश जातो याच्यावर?
पवार साहेबांनी बघा अतिथी देवो भव असं म्हटलेलं आहे.
आदतिथ्य ते आदतिथ्य करतात.
आणि माझ्याकडे जरी कोणी आला, माझ्या उद्या समजा माझ्याकडे कोण येतो म्हणाला तर मी सुद्धा, आता आम्ही बरेच आमचे पुण्याचे मित्र आहेत, मध्ये अरविंद शिंदे येत होते, मध्ये आमचे मोहन जोशी येत होते, त्याच्यानंतर आणखीन आमचे तर निरीक्षक येत होते, आम्ही त्यांना घरी जेवायला बोलवायचो.
प्रश्न
भलेही त्यावेळेला समजा मोहन जोशी तुमचे आमचे ह्यांनी दुसऱ्या पक्षात होते, एक आमचे कोणीतरी होते, पण त्यांनाही आम्ही बोलवत होतो. याचा अर्थ जेवायला बोलवणं
नाही, गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा त्याच्या घरी जेवायला आले होते. असं काय त्यात प्रेमाचं नातं असेल.
खरटमल साहेब, तुम्हाला प्रश्न आहे. काही महिन्यांपूर्वी ज्यावेळेस तुमचा दावा होता त्यावेळेस जी तुमची भाषा होती की बाबा मी ज्येष्ठ आहे, प्रत्येक वेळेस आम्हीच का कॉम्प्रोमाइज करायचं, काँग्रेसमध्ये तुम्ही केलेलं काम असेल यानुसार तुमचा त्यावेळेस स्ट्रॉंग दावा होता, पण ती भाषा आता दिसत नाहीये. आता तुम्ही म्हणताय की मी वरनं जे आदेश येईल ते मान्य करणार.
बाकी
तुम्ही आता ती भाषा मवाळ झालेली आहे, म्हणजे तुम्ही आता दावा सोडून दिलाय पूर्ण की
नाही, मी नाही मवाळ बिवाळ नाही, माझी अजूनही स्थिती तीच आहे. मी मागे जी स्थिती सांगितली ती स्थिती आहे.
हा
माझा स्ट्रॉंग, मी तसं पाहिलं तर मी स्ट्रॉंग उमेदवार आहे.
मग बंडखोरीसाठी तर का तयार आहात का तुम्ही?
मात्र जर मला नेते सेना ऐकायला पाहिजे हा नियम आहे.
पण बंडखोरी करणार नाही फक्त आदेश.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल माझ्या त्या रक्तात नाही आहे ते.
पण पवार साहेबांनी तुम्हाला तयारी पण, हो खरटमल साहेब, पवार साहेबांनी तयारी पण तुम्हाला करायला सांगितली होती, मात्र तसं करताना काही दिसत नाही तुम्ही सध्या.
तयारी करायला सांगितली होती याचा अर्थ असा की तुम्ही सर्वे करायला सांगितला होता. आता एवढा वेळ गेला, मी काय काय केलं तुम्हाला माहिती आहे. मी गेली 5-7 महिन्यामध्ये किती काम केले तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही. आमच्या संपर्क, आम्ही संपर्क अनेक लोकांशी करण्याचा प्रयत्न केला. मी त्याचा साक्षीदार आहे. मी असतील, महेश होटे असतील, भारत दादा.
भारत.